बदलापूरमध्ये ट्रिनिटी एंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची जयंती साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त कात्रप परिसरातील आंबेडकर चौकात मोफत भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. समाजसेवक प्रफुल्ल अडांगळे, संदेश बनसोडे, तुषार पवार, वैभव जगताप आणि मित्रपरिवाराने या शिबिराचं आयोजन केलं होतं. तसंच यावेळी पोस्टाच्या विविध योजना आणि आधार कार्ड नोंदणी व दुरुस्ती करण्यात आली. परिसरातील शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. आरोग्य शिबिरात जनरल चेकअप, रक्तदाब, मधुमेह, ECG, नेत्र तपासणी, दंतचिकित्सा, कान, नाक, घसा, न्यूरोलॉजिकल तपासणी आणि मोफत चष्मे वाटप करण्यात आलं. तसंच या शिबिरात गंभीर आजाराचं निदान झाल्यास मोफत शस्त्रक्रिया सुद्धा करण्यात येणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे सर्व नागरिकांना तज्ज्ञ डॉक्टरांकडून यावेळी आरोग्यविषयक मोफत सल्ला देण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनी सुद्धा या शिबिराला भेट देऊन नागरिकांशी चर्चा केली. तसंच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली शिकवण आणि त्यांच्या विचारांची जयंती साजरी व्हावी यासाठीच हे शिबिर आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती आयोजकांनी दिली. डॉक्टर अजित कुमार गोयलकर यांच्या माध्यमातून या शिबिराचं नियोजन करण्यात आलं होतं.
सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा पहिला सर्वप्रथम मी देतो. आणि आज हा आमच्यासाठी आणि सर्वच भारतवर्षासाठी हा खूप आनंदाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीचा दिवस आहे. या अनुषंगाने आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की माझ्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करा, माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझ्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करा. तर त्या अनुषंगाने अगदी त्याचप्रमाणे आम्ही काही आज सामाजिक उपक्रम राबवले आहेत. कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता आम्ही काही सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले आहेत, ज्या अंतर्गत आम्ही मोफत आरोग्य शिबिर इथे राबवलं आहे. डायबिटीज असेल, BP अशा प्रकारच्या काही जे आजार आहेत त्या आजारांवर गोळ्या उपलब्ध आहेत. इथे मोफत औषधं गोळ्या पण उपलब्ध करून दिली आहेत. त्याचप्रमाणे इथे नेत्रदान शिबिर, डोळे तपासणी शिबिर इथे आपण अवेलेबल केलेले आहे. आणि त्याचप्रमाणे 133वी जयंती आहे, तर 133 मोफत चष्मे वाटप आपण या ठिकाणी केलेले आहे या जयंतींना.